सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी दिवसाचं महत्त्व, आवळा नवमीचं म्हणजेच कुष्मांडा नवमीचं. कार्तिक महिन्याच्या शुक्ल नवमीला साजरा होणारा हा दिवस अक्षय पुण्य देणारा मानला जातो. या दिवशी केलेली अर्चना, दान, जप कधीही क्षय पावत नाहीये, म्हणून याला अक्षय नवमी असं सुद्धा म्हणलेलं आहे. हे कोणत्या कोणत्या पुराणामध्ये आपल्याला माहिती झालेलं आहे, तर हे त्याचं पौराणिक महत्त्व म्हणजे स्कंद पुराण, पद्मपुराण आणि ब्रह्मवर्त पुराणामध्ये याचं वर्णन झालेलं आहे. स्कंद पुराणात तर असंही म्हणलेलं आहे की आवळा वृक्षात स्वतः भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वास करतात. एकदा लक्ष्मी देवीनं विष्णुदेवाला विचारलं की प्रभू, मी कोणत्या ठिकाणी वास करू जिथं माझं अर्चना केल्याने लोकांना अखंड म्हणजे अक्षय आरोग्य, धन आणि सौभाग्य मिळेल. तेव्हा विष्णू भगवानाने उत्तर दिलं, हे देवी, तू आवळा वृक्षात वास कर. जो मनुष्य कार्तिक शुक्ल नवमीच्या दिवशी या वृक्षाची अर्चना करेल तो माझी आणि तुझी कृपा प्राप्त होईल. म्हणजे विष्णू आणि लक्ष्मीची दोन्हीची प्राप्ती होती, त्यांचे सर्व पाप नष्ट होतील आणि त्यांना मोक्ष प्राप्त होईल, असं स्वतः भगवान विष्णूंनी सांगितलेलं आहे. तेव्हापासून लक्ष्मी देवी ह्याच्यामध्ये आवळा वृक्षामध्ये वास केलेला आहे. आणि अजून एक छोटी कथा आहे, मी ती सांगते. ते काय होतं, एक म्हणजे अध्यात्मामध्ये एक कथा सांगितलेली आहे. एक पती पत्नी होते, त्यांनी कार्तिक महिन्यात दररोज भगवान विष्णूची भक्तिभावाने अर्चना केली. नवमीच्या दिवशी त्यांनी आवळ्याच्या झाडाखाली बसून विष्णू अर्चना केलं, ब्राह्मणांना भोजन दिलं आणि दान केलं. त्यामुळे त्यांच्या सर्व पापांचा नाश झाला आणि मृत्यूनंतर त्यांना विष्णुलोक प्राप्त झाला. या दिवसापासून या तिथीला आवळा नवमी असंही म्हणलं गेलं. त्यांनी तेव्हापासून या दिवशी सकाळी काय करायचं हे आपण कसं करायचं सोप्या पद्धतीनं. आपण सकाळी उठल्याबरोबर दैनंदिन कामं आटपल्यानंतर आपली स्नान करायचं आणि स्नान करताना गंगाजल टाकायचं. त्याच्यामुळे काय होतं की गंगा स्नान केल्यासारखं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. धुतलेले वस्त्र घालावेत त्या दिवशी. आवळ्याच्या झाड, आणि कुठे आवळ्याचं झाड आहे का, म्हणजे मंदिराच्या जवळ आसपास कुठेही आवळ्याचं झाड एखाद्या वेळेस राहत असतं, तिथे जाऊन आपण काय पंचामृत, पाणी, फुलं, गंगाजल, फुले आणि तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा, दोन्ही तिळाच्या तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा तिथं लावायचा, अक्षदा अर्पण करायचे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आपण जपायचा. आणि वृक्षाभोवती आपण किमान 7 तरी प्रदक्षिणा परिक्रमा करायच्या आणि विष्णुनाम सहस्र किंवा लक्ष्मी सहस्त्र म्हणायचं. 108 जमल्यास आपली तब्येत चांगली असली तर 108 पण प्रदक्षिणा करायच्या, नाही जमले तर 7 तरी घालायच्या किमान. आणि गरजू लोकांना भोजन दान द्यावं, त्याच्यामुळे काय होतं, पुण्यप्राप्ती होते.
आवळा हे केवळ एक वृक्ष नाही, तर अमृताचं एक प्रतीक आहे. तो आपल्याला आरोग्य, दीर्घायुष्य, शुद्धतेचं प्रतीक मानलेलं आहे. विष्णू आणि लक्ष्मी यांचा वास असल्यामुळे या वृक्षाची अर्चना म्हणजेच धन आणि धर्माचं एकत्र पूजन आहे. पद्मपुराणात असाही उल्लेख झालेला आहे की या दिवशी पवित्र फळाचा, विशेषतः कोहळ्याचं दान केल्यामुळे विष्णू प्रसन्न होतो. कोहळा म्हणजे कुष्मांड. कोहळ्याला संस्कृतमध्ये कुष्मांड म्हणतात. दान केल्यामुळे काय होतात, विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्याला अखंड आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. आणि दान करताना आपण कोहळा आणायचा बाजारातून. कोहळा म्हणजेच कुष्मांड आणायचं आणि त्याला हळदी कुंकू आधी ते स्वच्छ धुवून घ्यायचं, थोडंसं गंगाजल शिंपडायचं त्याच्यावर आणि आपण तो दान करायचं. दान करताना काय म्हणायचं की ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि कोहळा दान म्हणजे काय, आपल्या घरातील ताप, वाद, दुःख कमी व्हावं करणं आहे. विष्णूची शांतिमय कृपा लाभते अशी एक भावनाच आहे. ह्याच्यामुळे कोहळा दान केल्यामुळे काय होतं आपल्याला की कोहळा म्हणजे काय, एक कुष्मांड. आणि तो आवळा नवमी आणि कुष्मांड नवमीला हा फळ दान केल्यामुळे दान करण्याचं महत्त्व आणि अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. अध्यात्मामध्ये असंही सांगितलेलं आहे की हे कुष्मांडा देवीच्या तेजाचं प्रतीक असून आरोग्य, सौभाग्य आणि अक्षय पुण्यप्राप्तीसाठी सुद्धा ह्याची अर्चना महत्त्वाची आहे. या दिवशी कोहळा दान करणं म्हणजे देवी आणि विष्णूची कृपा प्राप्त करणं आहे. जीवनातील नकारात्मकतेचा नाश करणं आहे. याच्यामुळे आपण कोहळा त्या दिवशी अवश्य दान करावा. याच्यामुळे काय होतं, कोहळा दान केल्यामुळं आरोग्य आणि दीर्घायुष्य वाढतं, घरातील क्लेश, ताप, दोष कमी होतात आणि पितृशांतीसुद्धा होते. पितृलोकांची सुद्धा कृपा आपल्याला लाभते, देवकृपा लाभते, घरात अन्न, धन, धन संततीचे स्थैर्य प्राप्त होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण अर्चना आणि दान केलेलं जप कधीही नष्ट होत नाही, म्हणजेच अक्षय पुण्यप्राप्ती होते आपल्याला. विष्णू आणि लक्ष्मीची कृपा आपल्याला त्या दिवशी प्राप्त होते, म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू दोन्ही प्रसन्न होतात. आणि आवळ्याच्या झाडाखाली हे अर्चना आणि दान केल्यानं सर्व पाप नष्ट होतात असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. या दिवशी काय होतं, स्त्रियांना संतती सुख, कुटुंबात समृद्धी मिळते. या दिवशी अजून एक म्हणलं तर काय महत्त्वाचं म्हणलं तर आपल्याला मनोकामनासुद्धा पूर्ण होतात असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आज आपण जाणून घेतलं आहे आवळा नवमीचं पौराणिक महत्त्व, पूजा अर्चना, विधी आणि फायदे. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा अर्चना, कोहळा म्हणजेच कुष्मांड दान आणि आपण भक्तीने केलेला जप आपल्याला अक्षय पुण्य, आरोग्य, सौभाग्य आणि कुटुंबातील समृद्धी देतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून तुमचा अनुभव नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशा पवित्र आणि धार्मिक माहिती आणखी शेअर करत राहणार आहोत. जय श्री विष्णू, जय लक्ष्मी माता.